भुसावळ शहराला लागून असलेले साकेगाव साकेगाव महामार्ग वाय पॉईंट लगत महामार्ग ओलांडत असताना अज्ञात भरधाव जाणाऱ्या वाहनाने धडक दिल्याने हरिण हे जागीच ठार झाले. ही घटना सोमवारी पहाटे पाचच्या सुमारास निदर्शनास आली. साकेगाव वन विभाग तसेच शेत शिवारामध्ये हरिण, नीलगाय व इतर लहान सहान जंगली प्राण्यांचे मोठे कळप असल्याचे निदर्श निदर्शनास आलेले आहे. जंगलाचा होणारा ऱ्हास, वन विभागात हद्दीत सातत्याने होणारे गोणखनिजाचे उत्खनन आदी कारणामुळे नीलगाय व हरिण आता महामार्ग व शहराकडे व गावाकडे वळू लागलेले आहे. यामध्ये रस्ते ओलांडत असताना त्यांना अनायासपणे अपघाताला सामोरे जावे लागते. अशातच ही घटना समोर आलेली आहे. वन विभागाने यावर योग्य ते बंदोबस्त करून जंगली प्राण्यांचा जीव कशा प्रकारे सुरक्षित राहील याकरता प्रयत्न करणे गरजेचे आलेले आहे. अपघातानंतर सदर हरणाला यावल येथे शवविच्छेदनासाठी रवाना करण्यात आले.